नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 29 ऑगस्ट 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस आहे. दक्षिण किनारपट्टीवरती जोरदार वादळ आले आहे, त्याचा परिणाम आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये जाणवत आहे. त्यामध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. मुंबई सोबतच ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई विरार, पालघर या भागांमध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यातील निफाड, मालेगाव, सिन्नर, येवला या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. धुळे आणि जळगाव जिल्ह्याचा जर का विचार करायचा झाला तर येथे सुद्धा जळगाव जिल्ह्यातील आणि धुळे जिल्ह्यातील काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. जळगाव आणि भुसावळमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. त्यासोबतच लागून असणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे. अमरावती जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. आज अमरावतीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल तर अचलपूर, चंदूर, मोझरी, आर्वी, आष्टी, मोर्शी या भागांचा समावेश आहे. येथे आज मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस पडेल. नागपूरला सुद्धा आज जोरदार असा पावसाची शक्यता आहे. नागपूरमध्ये सुद्धा काही भागांमध्ये येलो अलर्ट आहे. त्यामध्ये रामटेक, सावनेर, मावडा यांचा समावेश आहे. त्याबरोबरच भंडारा आणि गोंदियामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. भंडाऱ्याला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की लागूनच असलेला यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच लागून असलेल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येथे सुद्धा आज पडताना दिसणार आहे. लागूनच असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांचा समावेश आहे. येथे मुसळधार पाऊस आपल्याला पडताना बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. त्यासोबतच अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर येथील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, करडा, राळेगण या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. तर त्यासोबतच पाथर्डी, घोडेगाव, संगमनेर, राहुरी या भागांना सुद्धा पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसणार आहे. श्रीरामपूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी आपल्याला पाऊस पडताना आज दिसू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा येथील कन्नड, सिल्लोड, माहोरा, चिखली या भागांना देलगूर, अंबड जोरदार असा पाऊस पडताना आज दिसू शकतो. पुणे जिल्ह्याचा जर का विचार करायचा झालं तर आपण पुणे जिल्ह्यातील जुन्नर, खेड, मंचर, चाकण, शिरूर या भागाला मध्यम ते जोरदार पाऊस पडताना दिसू शकतो. तर पुणे ग्रामीणमधील सासवड, दौंड, बारामती, इंदापूर या भागाला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. पुणे जिल्ह्याला लागूनच असलेल्या सातारा जिल्ह्यामधील प्रतापगड, वाई, महाबळेश्वर, पाटण या भागाला मुसळधार पाऊस पडताना आज दिसणार आहे. तर कराड, वडूज, माई, फलटण, लोणंद या भागाला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार असा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. आज दुपारून या पावसाला सुरुवात होऊ शकते, त्यामुळे कोल्हापूरमध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर इस्लामपूर, तासगाव, कुची या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आजसुद्धा पडताना दिसणार आहे. तर त्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याचा विचार करायचा झालं तर सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागाला सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी येत सुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा येथे सुद्धा आज ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. तर काही ठिकाणी जोरदार असा सुद्धा पाऊस या भागांना पडताना दिसू शकतो. त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर कोकण किनारपट्टीतील रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या तीन जिल्ह्यांना सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. समुद्रकिनारच्या भागाला आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. एकंदरीत मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस आहे, त्यामध्ये समुद्रकिनारीचा भागांचा समावेश आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.